मध्ये सर्वांचं स्वागत. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त पुणे जिल्हा शिक्षण मंडळ यांच्या वतीनं राष्ट्रीय सायकल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या स्पर्धा पुणे ते बारामती अशा ठेवण्यात आलेल्या होत्या. यामध्ये मुलींची स्पर्धा, मुली असतील किंवा मुलं असतील असे विविध गटांमध्ये या स्पर्धा घेण्यात आलेल्या आहेत. ही स्पर्धा नक्की कशा पद्धतीने पार पडली याविषयीची अधिक माहिती घेऊया. आता आपल्या सोबत आहेत पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे मानद सचिव ॲडव्होकेट संदीपजी सर. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. सर, काय सांगाल, आपण दरवर्षी या स्पर्धा आयोजित करत आहात आणि यावर्षी देखील या स्पर्धा अतिशय उत्कृष्टरित्या पार पडलेल्या आहेत. कशा पद्धतीने या स्पर्धेला प्रतिसाद मिळाला आणि ही स्पर्धा कशी पार पडली, काय सांगाल?
संस्थेचे अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ऑलिम्पिक असोसिएशनचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी आपण सायकलची रॅली घेत असतो. पुणे टू बारामती ही राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय सायकल स्पर्धेचं आयोजन सायकलिंग फेडरेशन ऑफ इंडिया आणि सायकलिंग असोसिएशन ऑफ महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण ही राष्ट्रीय सायकल स्पर्धेचं आयोजन करतो. त्याचप्रमाणे आज वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आज आपण सायकलचं आयोजन केलं, रॅलीचं आयोजन केलं होतं. या सायकल रॅलीचं उद्घाटन केंद्राचे सहकार आणि सिव्हिल एव्हिएशन मिनिस्टर मुरलीधर मोहोळ, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी आणि इतर मान्यवरांच्या हस्ते या सायकल रॅलीचा शुभारंभ झाला आणि त्याचं उद्घाटन आपलं सॉरी बक्षीस समारंभ गदिमा बारामती इथे झाला. त्याच्यासाठी राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे, त्याचप्रमाणे मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर चासकर, त्याचप्रमाणे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे प्रो व्हाईस चान्सलर आमचे काळकर सर आणि इतर मान्यवर उपस्थित होते. यांच्या हस्ते आज या सायकलपटूंचा सत्कार करण्यात आला, त्यांना बक्षिसं दिली गेली. पुणे टू बारामती ही राष्ट्रीय सायकल स्पर्धा एकशे वीस किलोमीटर आहे आणि या स्पर्धेमध्ये जवळजवळ चौदा राज्यातून राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरचे सायकलपटू सहभागी झाले होते. याच्यामध्ये आंध्र प्रदेश असेल, कर्नाटक असेल, दिल्ली, पंजाब, बिहार, तामिळनाडू, नंतर अंदमान निकोबार, अनेक राज्यातनं या स्पर्धक पार्टिसिपेट झाले होते. त्याचप्रमाणे मध्य रेल्वे आणि एअरफोर्सची टीमसुद्धा या सायकल रॅलीमध्ये सहभागी झाली होती आणि अत्यंत चांगल्या चुरशीची ही स्पर्धा पार पडली. या स्पर्धेसाठी संपूर्ण या रूटमध्ये सर्व माझे विद्यार्थी असतील, कार्यकर्ते असतील किंवा या रूटमध्ये असणाऱ्या सर्व महाविद्यालयाचे विद्यार्थी असतील किंवा स्कूलचे विद्यार्थी असतील, हे त्यांना चेअरिंग देण्यासाठी आणि ही राष्ट्रीय स्पर्धा पाहण्यासाठी गावोगावी नगर परिषद असतील, सासवड नगर परिषद असेल, जेजुरी नगर परिषद असेल किंवा इतर गावं असतील, या ठिकाणी उत्स्फूर्तपणे पाहण्यासाठी आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी उपस्थित होते. ही स्पर्धा अतिशय चांगल्या पद्धतीची आणि परफॉर्मन्स बेस ही झालेली आहे. आत्ता जे रिझल्ट डिक्लेअर झाले त्याच्यामध्ये सर्वात जास्त एअरफोर्सची जी टीम होती त्यांनी चांगला परफॉर्मन्स सादर केलेला आहे आणि जो पहिला क्रमांक जो ज्यांनी मिळवला आहे तो मनजीत सिंग हा एअरफोर्सचा दोन तास तेहतीस मिनिटांमध्ये पुणे टू बारामती ही सायकल स्पर्धा त्यांनी पार पडली. आपण पाहतो की आपल्याला पुणे टू बॉम्ब पुणे टू बारामती जर यायचं झालं तरी बाय कारनी आपल्याला जवळजवळ दोन अडीच तास लागतात. त्याच्यापेक्षा फास्ट वेगाने ही सायकलची स्पर्धा येते आणि ह्याचा ह्या स्पर्धेच्या माध्यमातनं विद्यार्थ्यांना, युवकांना एक नवीन प्रोत्साहन मिळतं आणि याच प्रोत्साहनाच्या धर्तीवर आज पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे अनेक विद्यार्थी असतील, माझे शिक्षक असतील, शिक्षिका यांनी सुद्धा पार्टिसिपेट जाऊन ही स्पर्धा काही जणांनी पूर्ण सुद्धा केली. सांगायचं तात्पर्य की या स्पर्धेमुळे तुम्हाला मुलांना चांगल्या पद्धतीचं आरोग्याच्या बाबतीमध्ये किंवा पर्यावरणाच्या बाबतीमध्ये असेल किंवा तुमचं हेल्थच्या बाबतीमध्ये असेल, बेटी बचाव असेल, याच्या संदर्भात संदेश देण्याचं आणि जनजागृतीचं काम या रॅलीच्या माध्यमातून सुद्धा आम्ही करत असतो.
तुम्ही नेहमीच सामाजिक संदेश देतच असता. आत्ताच्या या पिढीमध्ये ड्रग्सचं ज्या पद्धतीने प्रमाण वाढतंय आणि तुम्ही विद्यार्थ्यांना ह्या म्हणजे ह्या चांगल्या क्षेत्राकडे जे वळवण्याचं काम करताय, यामध्ये अजून तुम्हाला कोणकोणतं काम करायचं आहे?
याच्यामध्ये बेसिकली मी सांगितलं ना, हेल्थच्या बाबतीमध्ये लोकांनी फार प्रिकॉशन घेतली पाहिजे आणि जेव्हा एखादा आपण इव्हेंट करतो, सायकलसारखी स्पर्धा असेल किंवा मॅरेथॉनसारखी कोणताही इव्हेंट असेल, ज्या इव्हेंटमध्ये मॅक्झिमम विद्यार्थ्यांनी, युवकांनी सहभागी झालं पाहिजे आणि प्रत्येक इव्हेंट हा त्यांनी खेळला पाहिजे. जर हे जर खेळलं तर आपोआप हे जे आपले व्यसनमुक्ती जे आपण म्हणतो, जो उपक्रम राबवतो त्याला चालना मिळू शकते आणि त्याच्यापासनं विद्यार्थी आणि युवक हे दूर जाऊ शकतात आणि या इव्हेंटमध्ये कॉन्सन्ट्रेट करू शकतात. हा एक त्याच्या पाठीमागचा भाग आहे असं मला वाटतं. आणि खऱ्या अर्थाने व्यसनमुक्ती हा एक उपक्रम आपण संस्थेच्या वतीने किंवा इतर समाज घटकांनी तो राबवला पाहिजे आणि हे जर केलं तर आरोग्याच्या दृष्टीने आपल्याला सर्वांना त्याचा फायदा होऊ शकतो.
अ, ही जी स्पर्धा आहे ही करत असताना आपली टीम देखील अ, खूप याच्यामध्ये सहकार्य करते किंवा या टीम यामध्ये टीमचा देखील सर्वात मोठा सहभाग असतो, तर तुमच्या टीमला नक्की काय सांगाल?
खऱ्या अर्थाने ही जेव्हा राष्ट्रीय सायकल स्पर्धेचं आपण आयोजन करत असतो, अनेक लोकांनी म्हणजे सायकल फेडरेशन ऑफ इंडियाचे काही पदाधिकारी असतील, त्याचप्रमाणे राष्ट्रीय स्तरावरचे जे पार्टिसिपेट आहेत त्यांनी सुद्धा संस्थेच्याबद्दल ॲप्रिशिएशन स्टेटमेंट केलेले आहे की पुणे टू बारामती ही सायकल जी स्पर्धा ही उत्तम प्रकारे सर्व चांगल्या प्रकारे म्हणजे टेक्निकल असेल, त्याचप्रमाणे त्यांना चांगल्या प्रकारची प्राईज देतो आपण, त्यांचा राहण्याचा, जेवणाचा, त्यांचा ट्रान्सपोर्टचा चांगल्या पद्धतीने व्यवस्था होती. आणि हे करण्यासाठी आमच्या पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या सर्व माझ्या शिक्षक, शिक्षकेतर आणि आजी माजी विद्यार्थ्यांना दिलं जातं. कारण या करत असताना मायक्रो प्लॅनिंग आम्ही करतो. आपणाला माहिती आहे की आम्ही हे जेव्हा प्रोग्राम करतो जवळजवळ त्रेचाळीस कमिट्या करतो, म्हणजे स्टार्ट टू एंड, म्हणजे विद्यार्थी रजिस्ट्रेशनपासनं त्यांना प्राईज डिस्ट्रीब्युशन आणि प्राईज डिस्ट्रीब्युशन झाल्यानंतर त्यांना परत त्यांच्या घरी जाण्यासाठी जी लागणारी व्यवस्था याच्यामध्ये कुठलीही कमतरता न येण्यासाठी आम्ही अशा वेगवेगळ्या कमिट्या तयार करतो आणि या कमिट्यामध्ये ते चांगल्या उत्साहाने सहभागी होतात आणि चांगल्या मायक्रो प्लॅनिंग केलं जातं. म्हणूनच ही स्पर्धा चांगली आणि उत्तम प्रकारे होती आणि त्याचाच आनंद आज सुद्धा तुम्ही अनेक स्पर्धकांशी जेव्हा तुम्ही डिस्कशन केलं तर तुम्हाला निश्चितच जाणवेल की प्रत्येक स्पर्धक या रॅलीकडे एक आदरयुक्त रॅली आणि एक आनंदयुक्त अशी रॅली म्हणून पाहिला जातं आणि त्याच्याकडे त्याचा आनंद ते घेत असतात असं मला वाटतं.
ते पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे मानद सचिव ॲडव्होकेट संदीपजी कदम सर, आपण त्यांच्याकडून जाणून घेतलेलं आहे की नक्की ह्यांचा अ, हा जो उद्देश आहे की विद्यार्थ्यांनी ड्रग्सकडे न वळता विद्यार्थ्यांचा कल कशा पद्धतीने क्रीडा क्षेत्राकडे वळला जाईल, याच हेतूने यांनी ही स्पर्धा घेतलेली आहे. C M news India, Prajakta बिबेसह निलेश बिबे, पुणे.